पापड तळून दाखवते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. हे बघा, पापडची साईज बघा. तुम्ही पापड पाहू शकता, मस्त दुपटीने फुलला आहे, अगदी खुसखुशीत झाला आहे. हे बघा, खायला देखील खूप छान लागतो. नमस्कार, मी स्नेहल, snehal kitchen या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण रव्यापासून पापड कसे बनवायचे ते पाहणार आहे. अगदी हे पापड खुसखुशीत होतात, अगदी दुपटीने फुलतो, ट्रान्सपरंट पापड होतो हा एकदम. तुम्ही इथे व्हिडिओमध्ये पाहू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. रव्याचे पापड बनवण्यासाठी इथं मी 2 वाटी बारीक रवा घेतला आहे. आपल्याला पापड बनवण्यासाठी बारीक रवाच वापरायचा आहे. तुमच्याकडे जर जाड रवा असेल तर तो तुम्ही एकदा मिक्सरला फिरवून घ्या आणि मग यूज करा. तो मी एका पातेल्यामध्ये टाकून घेते. तुम्ही घरातील कोणतीही एखादी वाटी किंवा एखादा कप सेट करू शकता. मी एकाच वाटीच्या मापाने 2 वाटी इथं बारीक रवा घेतला आहे. तो मी एका पातेल्यामध्ये टाकून घेते. आता रव्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून रवा भिजवून घ्यायचा आहे. भरपूर सारं पाणी टाकायचं आहे, पण टाकताना थोडं थोडं पाण्याचा यूज करायचा आहे. म्हणजे काय होतं, रव्याचे गाठी होत नाही आणि एकसारखा रवा भिजला जाईल. त्यामुळे मी 2 ते 3 ग्लास इथं पाण्याचा वापर केलेला आहे आणि रवा चांगला इथं भिजवून घेतला आहे. पातळसर आपल्याला असं हे मिश्रण तयार करायचं आहे, कारण की तो रवा आहे तो लगेच पाणी शोषून घेतो. आपल्याला रात्रभर भिजत ठेवायचं आहे, त्यामुळे इथं थोडं पाणी जास्त झालं तरीही काही हरकत नाही. व्हिडिओ दाखवते अगदी त्याचप्रमाणे आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे व्हिडिओमध्ये पाहू शकता, अगदी याचप्रमाणे आपल्याला हे मिश्रण तयार करायचं आहे. आणि आता एक झाकण ठेवून यावर रात्रभर आपला रवा चांगला पाण्यामध्ये भिजत ठेवायचा आहे. रवा इथे मी रात्रभर भिजत ठेवला होता. तुम्ही पाहू शकता आपल्या रव्यावर पूर्ण वरती पाणी आलं आहे आणि रवा देखील चांगला भिजला गेला आहे. सर्वप्रथम याच्यावर जे आलेलं पाणी आहे ते मी एका भांड्यामध्ये काढून घेते. अलगद आपल्याला हे पाणी काढून घ्यायचं आहे. रवा आला की थांबायचं आणि बाकीचं सगळं पाणी एक्स्ट्राचं काढून घ्यायचं. हे बघा, या प्रकारे आपला रवा बघा किती छान भिजला गेला आहे. आता आपण पुढची प्रोसेस पाहून घेऊ. सर्वप्रथम इथं मी गॅसवर एक जाड बुडाचं पातेलं ठेवलं आहे. आपण 2 वाटी रवा घेतला होता, त्यासाठी इथं मी त्याच वाटीने मोजून 8 वाटी पाणी घेते. ज्या वाटीने रवा मोजून घेतला त्याच वाटीने आपल्याला इथं पाणी मोजून घ्यायचं आहे. बरोबर मी इथं 8 वाटी पाणी मोजून घेते. आपल्यावरती पाणी लागलं तर गरम पाणी टाकायचं आहे आपल्याला.
बरोबर इथं मी 8 वाटी पाणी घेतलं आहे. त्यावर एक झाकण ठेवते आणि आपल्याला पाण्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. पाणी इथं आपलं चांगलं गरम झालं आहे. त्यामध्ये आता मी 1 चमचा जिरे टाकते. जिरे टाकल्यामुळे आपल्या पापडला थोडासा पिवळासर कलर येतो, पण चवीला खूप छान लागतात. त्यानंतर इथं मी चवीनुसार मीठ टाकते. मीठ आपल्या बेतानेच टाकायचं आहे, खूप पण टाकायचं नाही. आणि अर्धा चमचा इथं मी छोटा पापड खार टाकते. पापड खार टाकत असल्यामुळे आपल्याला मीठ थोडं कमीच टाकायचं आहे, नाहीतर आपले पापड आहे ते खारट होतील. हे मिक्स करून घ्यायचं आणि आता आपल्याला पुन्हा एकदा पाण्याला उकळी काढून घ्यायची आहे. आधी मी पाण्याला उकळी काढून घेतली नव्हती, फक्त पाणी चांगलं गरम होऊ दिलं होतं. आता जिरे, मीठ, पापड खार टाकल्यानंतर आपल्याला पाण्याला एक चांगली उकळी काढून घ्यायची आहे. त्यासाठी इथं मी एक झाकण ठेवते, म्हणजे पाण्याला लवकर उकळी येईल. इथं आपल्या पाण्याला एक चांगली उकळी आली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, जे मिश्रण आहे ते एका हाताने ओतत राहायचं आणि एका हाताने हलवत राहायचं, म्हणजे गाठी होणार नाही. आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. व्हिडिओ दाखवते अगदी त्याचप्रमाणे आपल्याला एका हाताने हलवायचं आणि एका हाताने ओतायचं आहे पीठ. एकसारखं हलवायचं म्हणजे लगेच त्याच्या गाठी तयार होत नाही. मी इथं गॅस अतिशय मंद केला आहे आणि मग हे मिश्रण ओतलं आहे. एकसारखं हलवत आपल्याला हे 10 ते 15 मिनिटं हे रवा आहे तो चांगला शिजून घ्यायचा आहे. जर रवा चांगला शिजला नाही तर आपल्या पापडचे तुकडे पडू शकतात, त्यामुळे एकसारखं हलवत आपल्याला चांगलं एक 10 ते 15 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. एकसारखं हलवत राहायचं आहे म्हणजे आपल्या याच्या गाठी होणार नाही आणि खाली देखील पातळीला लागणार नाही रवा. मी सांगितल्याप्रमाणे अतिशय परफेक्ट आहे. 2 वाटी रव्यासाठी तुम्ही फक्त 8 वाटी पाणी घ्या, एकदम परफेक्ट मिश्रण हे तयार होतं. या पद्धतीने आपल्याला एकसारखं हलवत राहा. तुम्ही व्हीपच्या साहाय्याने देखील हे मिश्रण मिक्स करून घेऊ शकता. जर गाठी झाल्यास तर त्या लगेच मोडून जातील. व्हिडिओ दाखवते अगदी त्याचप्रमाणे आपल्याला फास्टमध्ये हलवून घ्यायचं आहे. जरी चुकून गाठी झाल्यास तर त्या मेल्ट होतील लगेच. हे बघा आपलं मिश्रण कसं तयार झालं आहे.
आता एक झाकण ठेवून आपल्याला 5 ते 7 मिनिटं शिजवायचं आहे. तुम्ही व्हीपच्या साहाय्याने देखील हे मिश्रण मिक्स करून घेऊ शकता. जर गाठी झाल्यास तर त्या लगेच मोडून जातील. व्हिडिओ दाखवते अगदी त्याचप्रमाणे आपल्याला फास्टमध्ये हलवून घ्यायचं आहे. जरी चुकून गाठी झाल्यास तर त्या मेल्ट होतील लगेच. आता एक झाकण ठेवायचं आहे आणि आपल्याला 10 ते 15 मिनिटं हा रवा चांगला शिजवून घ्यायचा आहे. परंतु आपल्या मध्ये मध्ये त्याला हलवायचं आहे, बघायचं आहे, म्हणजे आपला रवा आहे तो पातेल्याला लागणार नाही. मधून मधून आपल्याला असे हलवत राहायचे आहे, म्हणजे आपला रवा चांगला शिजेल व पातेल्याला देखील लागणार नाही. अजिबात तिथे रवा पातेल्याला लागलेला नाही आणि फुलतोय रवा. जसं जसं मिश्रण आपलं शिजत जातं तसं रवा चांगला फुलतो. तुम्ही पाहू शकता मिश्रण पहिल्यापेक्षा आपल्या दुप्पट फुललेलं आहे. अजून मी एक 7 ते 8 मिनिटं शिजवून घेते. 15 ते 16 मिनिटानंतर आपलं मिश्रण आहे, आपला रवा आहे तो चांगला फुलला आहे आणि शिजला देखील आहे. हे बघा, आपल्या इथं पापड्यांसाठी जे मिश्रण आहे ते तयार झालं आहे. आता मी गॅस बंद करते आणि याला एक 4 ते 5 मिनिटं थंड होऊ देते. मग आपल्याला याचे पापड तयार करून घ्यायचे आहे. पापडे टाकल्यानंतर मी इथं 2 ते 3 तासानंतर त्याची एक बाजू पूर्णपणे वाळून झाली आहे. आता दुसरी बाजू वाळवण्यासाठी तिला पलटी करून घेते. व्हिडिओमध्ये दाखवते अगदी त्याचप्रमाणे आपल्याला एक एक करून सगळ्या पापड्या आहेत त्या उलट्या करून घ्यायच्या आहे. म्हणजे काय होतं, आपली दुसरी बाजू आहे पापडीची ती देखील चांगली कडकडीत उन्हामध्ये वाळते. मी दाखवते अगदी त्याचप्रमाणे आपल्याला सगळ्या पापड्या उलट्या. हे बघा, इथं मी आपल्या रव्याचे पापडे आहे ते 2 दिवस उन्हामध्ये कडकडीत असे वाळून घेतले आहे. तुम्ही papadi पाहू शकता, अगदी ट्रान्सपरंट झाली आहे. हे बघा, या प्रकारे मी आपल्या बाकीच्या सगळ्या पापड्या वाळून घेतल्या आहे. कडकडीत 2 दिवस उन्हामध्ये वाळून घ्यायच्या. या पापड्या मी तुम्हाला आता तळून दाखवते. पापड मी तुम्हाला तळून दाखवते. कढईमध्ये मी इथं तेल गरम करून घेतलं आहे. हे बघा, तुम्ही पापड पाहू शकता किती छान फुलतोय आपला. मी तुम्हाला अजून 2-3 पापड तळून दाखवते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. हे बघा, पापडची साईज बघा एवढी झाली आहे. हे बघा, आणि तळल्यानंतर पापडची तुम्ही साईज पाहू शकता किती छान फुलतोय. अगदी खुसखुशीत होते ते पापड, खायला देखील खूप छान लागतात.
हे बघा, इथं मी आपले तुम्हाला काही पापड आहे ते तळून दाखवले आहे. तुम्ही पापड पाहू शकता, मस्त दुपटीने फुलला आहे, अगदी खुसखुशीत झाला आहे. हे बघा, खायला देखील खूप छान लागतो. एकदा या पद्धतीने हे पापडची रेसिपी नक्की ट्राय करा, तुम्हालाही आवडेल. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.